नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मी अशी देवी भागवतची कथा ऐकली आणि त्यात दीदीने सांगितलं की देव आपल्या हृदयात राहतो, देवी मा अंबा आपल्या अंतरी राहते, पण ते दिसत नाही. याच्यावरून मला प्रश्न पडला, ती का दिसत नाही? याचे उत्तर शोधत गेले आणि मी हे भजन तयार झालं. तर ती शेवटपर्यंत ऐका ही नम्र विनंती आहे. भजनाचं नाव आहे तुला मी पाहू कशी. तर ती न दिसण्याचे कारणं माझ्या मनाला वाटले ते मी लिहिलेले आहेत, तरी शेवटपर्यंत ऐका. अंतरी वसशी परी नच दिसशी, शोधिते दाही दिशी. अंतरी वसशी परी नच दिसशी, शोधिते दाही दिशी. तुला मी पाहू कशी ग अंबे, तुला मी पाहू कशी, तुला मी पाहू कशी ग अंबे, तुला मी पाहू कशी. मनी माझ्या अहंकार भरला, नयनी मायेने पडदा धरला. मनी माझ्या अहंकार भरला, नयनी मायेने पडदा धरला. जन्मा येऊनी पडले फशी ग अंबे, तुला मी पाहू कशी. जन्मा येऊनी पडले फशी ग अंबे, तुला मी पाहू कशी. अंतरी वसशी परी नच दिसशी, शोधिते दाही दिशी. अंतरी वसशी परी नच दिसशी, शोधिते दाही दिशी. तुला मी पाहू कशी ग अंबे, तुला मी पाहू कशी, तुला मी पाहू कशी ग अंबे, तुला मी पाहू कशी. अज्ञान सारून ज्ञान दे मला, मग मी जाणेन आत्मरूपाला. अज्ञान सारून ज्ञान दे मला, मग मी जाणेन आत्मरूपाला. नको छळू तू वेड्या मनाशी ग अंबे, तुला मी पाहू कशी. नको छळू तू वेड्या मनाशी ग अंबे, तुला मी पाहू कशी. अंतरी वसशी परी नच दिसशी, शोधिते दाही दिशी.
अंतरी वसशी परी नच दिसशी, शोधिते दाही दिशी. तुला मी पाहू कशी ग अंबे, तुला मी पाहू कशी. तुला मी पाहू कशी ग अंबे, तुला मी पाहू कशी. दर्शन होता पावन झाले, सुख दुःख सर्व विसरून गेले. दर्शन होता पावन झाले, सुख दुःख सर्व विसरून गेले. लागले तुझ्या चरणाशी ग अंबे, तुला मी पाहू कशी. लागले तुझ्या चरणाशी ग अंबे, तुला मी पाहू कशी. अंतरी वसशी परी नच दिसशी, शोधिते दाही दिशी. अंतरी वसशी परी नच दिसशी, शोधिते दाही दिशी. तुला मी पाहू कशी ग अंबे, तुला मी पाहू कशी. तुला मी पाहू कशी ग अंबे, तुला मी पाहू कशी. जय अंबा माता की जय हो. तर हे माझं भजन शेवटपर्यंत ऐका, आनंद घ्या, घेत राहा. धन्यवाद.